नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. पाहूया बातमी महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन अंगणवाडी केंद्र सुरू केल्यामुळे या प्रत्येक अंगणवाडी केंद्रांसाठी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची प्रत्येकी एक पदभरती करण्याची कार्यवाही प्रचलित नियमानुसार करण्यात यावी.
नियम
पूरक पोषण, अंगणवाडी भाडे यासाठी केंद्र शासनाने प्रमाण विचारात घेऊन निधी खर्च करण्यात येणार आहे, असे महिला बाल विकास विभागाचे सहसचिव विलास ठाकूर यांनी स्पष्ट केले आहे.
हिश्श्याचे.
प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत देशामध्ये आदिवासी क्षेत्रामध्ये अडतीस नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यात येणार आहे. अंगणवाडी बांधकाम करण्यासाठी प्रति अंगणवाडी बारा लाख रुपये याप्रमाणे शंभर टक्के निधी केंद्राकडून उपलब्ध होणार आहे. केंद्र शासनाने अंगणवाडी केंद्रासाठी मानधन, प्रशासकीय खर्च, पोषण आहार, अंगणवाडी भाडे, गणवेश यासाठी निधी तरतूद केली आहे. बांधकामाकरिता केंद्र शासनाकडून प्रति अंगणवाडी निधी केंद्र हिशातून उपलब्ध करण्यात येईल, असे देखील केंद्र शासनाने पत्रान्वये कळवलेले आहे. त्या अनुषंगाने मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीची बैठकीमध्ये देण्यात आलेल्या मान्यतेनुसार राज्यात टप्प्याटप्प्याने एकशे पंचेचाळीस नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.